नमस्ते मित्रांनो, कसे आहात? आजचा दिवस तुमच्या सर्वांना खूप आनंदाचा आणि सुखासमाधानाचा जावो हीच महादेवाच्या चरणी प्रार्थना. आणि हे बघा, हा जो व्हिडिओ आहेत ना तो महिला दिनानिमित्त आहे, म्हणजे 8 मार्चचा आहेत. मला वेळच भेटत नाही व्हिडिओ टाकण्यासाठी, तर मी काय करत असते, व्हिडिओ शूट करत असते आणि जेवढा म्हणजे जितका मला वेळ भेटेल तितके मी व्हिडिओ टाकत असते. तर हे बघा, इथे महिला दिनानिमित्त माझ्या मुलीचं गाणं येते एक, बाईपण भारी देवा ह्या पिक्चरमधलं. तर बाईपण भारी देवा हेच गाणं आहेत. तर हे बघा, आत्ता गेले आहे स्टेजवर गाणं म्हणजे डान्स करण्यासाठी. आणि आज आमच्या इथे महिला दिनानिमित्त होम मिनिस्टर हा कार्यक्रम पण आहेत. तर बघूयात मी आता कुठले खेळ खेळत आहेत किंवा काही बक्षीस भेटतं की नाही. चला माझ्यासोबत तुम्ही पण बघा. आणि होम मिनिस्टर हा कार्यक्रम जो आहे तो गणेश दत्तात्रय गायकवाड ह्या सरांचा आहेत. तर खूप छान छान बक्षिसं आहेत, सगळ्यांना पैठणी आहेत, म्हणजे आमच्या पूर्ण जे गावातल्या स्त्रिया आहेत ना त्या सगळ्यांसाठी बक्षीस आहेत. तर शिवजयंतीच्या वेळेस हा कार्यक्रम होणार होता, पण मग काही अडचण आल्यामुळे तो कार्यक्रम रद्द केला आणि महिला दिनानिमित्त ठेवला इथे. तर तुम्ही मागे मागे माझे व्हिडिओ बघितले असेल शिवजयंतीचे. तर आत्ता पण इथे माझ्या मुलीचा म्हणजे माझ्या मुलीचा तो एकच ग्रुप आहे, त्यांचाच डान्स आहे, बाकीच्यांचा नाही आहेत. तर माझ्या मुलीला खूप डान्सची आवड आहे, म्हणून कुठे पण काही कार्यक्रम वगैरे असले तर मग ती जात असते डान्स.
आणि हो, खरंच खूप छान गाणे आणि असं वाटतं केवळ पण ते ऐकतच राहावं. आणि मी येत ना थोडंसं स्पीड त्याचा वाढवला आहेत, कारण की काय होतं, पूर्ण जर गाणं इथं जर घेतलं ना तर आमच्या चॅनलवर कॉपीराईट येऊन जातो. तर मग त्याच्यामुळे पूर्ण गाणं काही इथे टाकता येत नाही आहेत. तर मग अशा पद्धतीनं मी इथे थोडंसं स्पीड घेतलं आहे. आणि खूपच छान गाणे, चित्रपट देखील खूप छान होता. खूप महिलांनी बघितला थिएटरला जाऊन. महिला काय करायच्या त्यावेळेस, सोबतच जाऊन चित्रपट बघायच्या. आणि खरंच चित्रपट पण खूप छान आहेत, खूप मस्त आहे. कारण की तुम्ही बघितलं असेल, एक स्त्री आहेत ना कुठल्या क्षेत्रामध्ये कमी नाही आहेत. ते घरकाम तर करतेच ती, घरकाम पण खूप छान व्यवस्थित करते. त्याच्यानंतर जॉब पण करू शकते, म्हणजे फुटबॉल खेळू शकते, विमान पण चालवू शकते. म्हणजे अशी कुठलं क्षेत्र नाही आहेत ज्या क्षेत्रामध्ये महिला पुढे नाही आहेत पुरुषांपेक्षा. आज जर बघितलं तर पुरुषांपेक्षा नक्कीच महिला सर्व कामात अग्रेसर आहेत. तर खरंच तर माझ्याकडनं सर्व ज्या महिला अशा मोठ्या मोठ्या पदावर आहेत ना, तर सगळ्यांना, त्या महिलांना किंवा ज्या हाऊसवाईफ आहेत त्यांनासुद्धा, कारण की तितकीच मेहनत हाऊसवाईफला देखील लागते जितकी जॉब करणाऱ्या स्त्रीला लागते, त्याच्यापेक्षा जास्त लागते. कारण हाऊसवाईफ होणं खरंच खूपच कठीण आहे. तर त्याच्यामुळे माझ्या ह्या सर्व महिलांना माझ्याकडनं एक सॅल्यूट आहेत. तर खरंच सगळ्यांना महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आता ह्या गाण्याच्या नंतर येत ना होम मिनिस्टर हा कार्यक्रम सुरू होईल, तर नक्की व्हिडिओ पूर्ण पुढे पण बघा. तर बघूयात आता मी कुठल्या गाण्यामध्ये भाग, म्हणजे होम मिनिस्टरच्या खेळामध्ये भाग घेते की नाही. बक्षिसं पण चांगले आहेत, म्हणजे अगदी जी जी एक नंबर जिंकेल तिला पैठणी तर आहेच, पण त्याचबरोबर तिला 1 ग्रॅम सोन्याची पोत देखील आहेत. तर त्याच्यानंतर दुसरे पण बक्षीस आहेत इथं आहेत, इतके मला नाही सांगता यायचं, इथे आहेत लिहिलेले वरती. तर खूप छान छान बक्षिसे आहेत. तर हे बघा, आता मुली डान्स करून स्टेजवरून खाली आल्या आहेत आणि आता होम मिनिस्टर कार्यक्रमाला सुरुवात होत आहेत.
आणि त्यांच्या गाण्याला इथे 501 रुपयाचं बक्षीस पण देण्यात आलं. आणि हे बघा, आता होम मिनिस्टर हा खेळ सुरू झाला आहे. तर हे जे गणेश गायकवाड सर आहेत ना, तर त्यांनी 1 ते 10 वर्ष ज्यांच्या लग्नाला झाले आहेत, तर त्यांनी स्टेजवर यायचं आहे. तर इथे त्या महिला आल्या आहेत. मी काही गेली नाही आहेत, कारण की माझ्या लग्नाला झाले आहेत 15 वर्ष, त्याच्यामुळे मी काही गेली नाही. मी आता दुसऱ्या राऊंडमध्ये जाणार आहेत. तर हे बघा, सगळ्या महिला आल्या होत्या, काही महिलांनी नावे घेतली आणि त्यांना इथे फुग्यांचा खेळ दिला होता. म्हणजे प्रत्येकींना प्रत्येकीचा फुगा फुगवायचा आणि नंतर गाणं चालू झालं की एकमेकींचा फुगा फोडायचा आणि जिचा फुगा वाचेल, म्हणजे जिचा फुगा फोडला गेला नाही तर ती विजेती. तर असे इथे 10 विनर काढायचे होते, तर त्यांनी प्रत्येक खेळामध्ये 10-10 विनर काढले. आता पुढे पण बघूयात आपण काय होतं ते म्हणून. नावे घेत आहे सर्व इथे उखाणे.
चांदीच्या ताटात गाजराचा हलवा, सचिन रावांचं नाव घेते, सासूबाईंना बोलव.
सचिन भाऊ आलेत का इथं? रिक्षावर आहे. आणि सासूबाई कुठे आहेत का?
घरी.
मग तुम्ही एक काम करा, तुम्ही जा आणि त्यांना बोलवून आणा.
आता टाइम नाही ना ते.
नाही ना, टाइम नाही. चला, छान उखाणा घेतला माझ्या माऊलीने. तुमचं मनपूर्वक अभिनंदन. आपण बसू शकता, या.
नमस्ते.
नमस्ते, बोला.
माझं नाव श्वेता श्रीकांत वराडे.
बर.
माझं लग्न आता 20 डिसेंबरला झालंय.
म्हणजे आता नुकतंच लग्न झालं.
नुकतंच झालंय.
बर, छान. उखाणा.
उखाणा.
हा, माऊली पुढे या, पुढे या.
आणि हे बघा, ह्या खेळामध्ये मी गेलेली आहेत. तर हे बघा, तुम्हाला दिसले असेल इकडे जे गायकवाड सरांचा फोटो लागलेला आहे त्याच्यासमोर मी डान्स करत आहेत. कारण की खूप महिला आहे, इतक्या महिलांमध्ये काही कोणी कोणाला म्हणजे ओळखूच येत नाही कोण नाचत आहेत किंवा कोण आहेत म्हणून. आणि मी आता स्टेजवर गेलेली आहेत आणि मुलींना कॅमेरा पकडलेला आहे, त्याच्यामुळे इतकं तिला काही व्यवस्थित नाही करता आलं, पण तिनं काढण्याचा प्रयत्न केला आहेत. तर हे बघा, आता टोप्यांचा खेळ आहे. टोप्यांचा खेळ म्हणजे कसा, जोपर्यंत गाणं आहेत ना, म्हणजे प्रत्येकीनं डोक्यावर टोप्या घेतलेल्या आहेत आणि जोपर्यंत गाणं आहे तोपर्यंत डान्स करायचा आणि नंतर काय करायचं, एकमेकींना एकमेकीच्या डोक्यावरच्या टोप्या पाडायच्या आणि गाणं बंद झालं की जिची टोपी असेल डोक्यावरती ती विनर. तर ह्या खेळामधनं पण त्यांनी 10 विनर काढले आणि 10 जणीला इथे पैठण्या किंवा दुसरे पण जे गिफ्ट आहेत ना, ते गिफ्ट इथे भेटणार आहेत. तर हे बघा, आता गाणं बंद झालं आहे आणि मी स्टेजवरून खाली चालली आहेत, कारण की माझी टोपी पडली. हे बघा.
लक्ष असं कुठं म्हणजे मग आता काय सगळे घरी न्यायचे गिफ्ट आपण? थांबा ना जरा, आता त्यांना मिळू द्या ना काहीतरी. अहो, तुम्हाला फिक्स आहे ना, तुम्ही स्टेजवर निवडलं म्हणजे तुम्हाला एक गिफ्ट आहेच ना काहीतरी. हा, हे पण पाहिजे म्हणजे काय करायचं आता? माऊली उघडा.
रोहिणी नितीन ताजनपुरे इथं मंचावरच आहे, मंचावरच आहेत ना? हा, इथेच बसा मग. yogita ताई बोराडे फार.
आणि हे बघा, इथे पण मी विनर झाली आहेत, म्हणजे कुपनमध्ये नाव निघालं माझं. तर मला पण बक्षीस भेटले. तर काय बक्षीस भेटलं तुम्हाला पुढे दाखवणार आहेत मी. तर हे बघा, आता ज्या महिला निवडल्या होत्या ना, 10-10 महिला, तर त्यांच्यामध्ये आता इथे घेण्यात आलं होतं संगीत खुर्चीचा कार्यक्रम. तर आता संगीत खुर्च्या डायरेक्टली खालीच भरपूर साऱ्या खुर्च्या ठेवल्या, कारण की महिला खूप होत्या. प्रत्येक राऊंडमधून त्यांनी 10-10 महिला काढल्या होत्या. तर हे आता संगीत खुर्चीचा कार्यक्रम चालू आहेत. आता बाकीचे गिफ्ट ह्याच महिलांना भेटणार आहेत, म्हणून मी चालली आहेत घरी आणि घरी जाऊन बघूयात मला काय गिफ्ट भेटलं आहे. तर हे बघा, हे गिफ्ट आहेत. आता याच्यामध्ये काय आहे मला माहीत नाही आहेत, घरी जाऊन बघूयात. चला तर मग. काव्या,
बोल या बाईला काय झालं?
बस ना, बस ना.
लोक बोलले की या बाईला काय झालं?
काय असेल रे?
दाखव.
चेडी पंपिंग स्ट्रॉबेरी बेस, स्ट्रॉबेरी स्कूलनंच दिले ना, मस्त आहे.
थांब ना.
तर हे बघा, मला आता इथे गिफ्ट भेटलं आहेत. तर स्टेज जाताना काही फोटो नाही काढला माझ्या काव्याचा डान्स आहे, गिफ्ट भेटलं. आता आपण खोलून बघू काय. तुला काय माहिती?
दिवे. ते दादाच्या हाताला हातलेल्या हाताने काय होतं? यू आहे.
पूर्ण पॅक केलेलं आहे बेटा. तिला पैठणी भेटली त्या दिवशी. काय हे? वाव, लय छान आहे हो. हे बघ किती छान आहे. वाव, हे कसं लावायचं? इकडून लावायचं वाटतं.
काय आहे ते?
हे लय छान आहे दिवा. हे बघ किती छान आहे बघ, मस्त आहे. आणि हे बघा, इथे मला मस्तपैकी असा दिवा भेटला आहे. म्हणजे मधून दिवा आहेत आणि त्याच्यावरती असं काचेचं झाकण पण आहेत. खूप छान आहेत, मला तर खूप आवडला. तर मग ठीक आहे, तुम्हाला माझं गिफ्ट कसं वाटलं कमेंट करून सांगा. ते पॅक करावे लागेल व्यवस्थित. तर ठीक आहे, आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. भेटूयात उद्याच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर त्यापूर्वी माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा.